हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग. माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने.
साहेब यांचं देखील आगमन झालंय, त्यांचंही शब्दसुमन स्वागत करतो. आदरणीय माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर शब्दसुमन स्वागत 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 करतो.
माननीय प्रतापराव चिखलीकर पाटील, माजी खासदार तथा आमदार लोहा कंधार, लोकप्रिय आमदार.
आदरणीय माजी आमदार मोहनभाऊ अंबाडे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचंही शब्दसुमन स्वागत स्वागत मंचावर आगमन होतंय. त्यांच्यासोबत माजी आमदार मोहनभाऊ अंबाडे,
यानंतर माननीय
कांबळे आणि रवी भाऊ व्यंकटरावजी पाटील भुजबळ साहेब व्यक्तींना आदरांजली, आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. प्रेत सगळ्यांनी सावधान विश्राम. धन्यवाद.
मान्यवरांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं.
आदरणीय
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने
आचार्याचे त्यांचं देखील आगमन झालंय, त्यांचंही शब्दसुमन स्वागत करतो. आदरणीय माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर शब्दसुमन स्वागत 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 करतो.
माननीय प्रतापराव चिखलीकर पाटील, माजी खासदार तथा आमदार लोहा कंधार, लोकप्रिय आमदार.
आदरणीय माजी आमदार मोहनभाऊ अंबाडे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचंही शब्दसुमन उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत नांदेड जिल्ह्यातले आदरणीय लोहा कंधार विधानसभा.
होती माझ्या लाडक्या गणाची, तो चकचक सोन्याचा, छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते घुंगरू. माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या.
आई तुझ देऊळ सजतै गुलाले डोंगर.
वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा होता. अगं पिक्चर झालं मजनू गोळा, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग. माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने. जॉनी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा.
पायरी एक एक चढताना.
बालाजीराव टेकाडे, नांदेड दक्षिणचे माजी आमदार माननीय मोहन अण्णा हंबर्डे, मुखेडचे माजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक मधुकर सेठ नारलावार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सचिव प्राध्यापक सुनीलजी नानवटे, दुसरे आमचे मधुकर सेठ नारलावार, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शिवाजीराव कनकट्टे, ही सगळी मंडळी लावणीला आवर्जून उपस्थित आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा आहे की लावणीला प्रोत्साहन द्यायचं आणि कलाकारांना प्रोत्साहन द्यावं या भूमिकेतून ही सगळी मंडळी या ठिकाणी आली. आता अनेक लोक सगळं कार्यक्रम करायचं करतात आणि ज्यांनी केलंय त्याला नाव ठेवतात, ही परंपरा आहे. त्याच्यामुळे आमचं नाव हे ओपन आहे. त्या ठिकाणी पदमवार सावकार म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसला आपण नेहमी सहकार्य केलेलं आहे. आता मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे.